एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आज अ, आज रोजी आपला लाशिना या गावामध्ये जी स मोदी सरकारची संकल्प या रथयात्रा जी चालू आहे, जे मराठा आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर असताना हे असल्या योजना घेऊन गावगाव फिरत आहेत, पण मराठ्यांना जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत कोणतीही योजना लागत नाही. सर्वात पहिले मराठ्यांना आरक्षण पाहिजे, त्यानंतर कोणतीही योजना घेऊन या त्याचा मराठी लाभ घेतील. त्यानंतर अ, आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी शिर्डी या ठिकाणी आले होते. त्या ठिकाणी येऊन ते म महाराष्ट्रामध्ये मराठ्याच्या जीवावर सरकार चालवत आहेत आणि त्यांनी येऊन मराठा आरक्षणावर कोणताही एक एक शब्दही तोंडातून काढलेला नाही. त्याबद्दल आम्ही त्यांचा निषेध करतो व ही त्यांच्या योजनाची रथगाडी आम्ही गावातून हाकलून लावतो. एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.